महावैष्णव संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे अठ्ठावीसाव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी व ग्रंथराज ज्ञानेश्वरी अमृतानुभव ग्रंथाचं रचनास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा येथे मंदिर प्रांगणात सातशे अठ्ठावीस दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात येऊन माऊलींच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. दीपोत्सवानं मंदिर परिसर उजळला होता. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिर प्रांगणात गुरुवारी सायंकाळी साडेसहा वाजता झालेल्या दीपोत्सव कार्यक्रम प्रसंगी हरिभक्तपरायण देवीदास महाराज म्हस्के, आमदार विठ्ठलराव लंघे व सौ रत्नमाला लंघे, डॉक्टर तेजश्री लंघे यांच्या हस्ते माऊलींच्या पैस खांबास दीप प्रज्वलित करून दीपोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. या दीपोत्सवानं संत ज्ञानेश्वर माऊली मंदिराचं प्रवेशद्वार दिव्यांनी उजळून निघालं होतं. यावेळी माऊली माऊली नामाचा जयघोष करत उपस्थित भा माऊली भक्तांनी एक दीप लावून संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं माऊलींच्या स्मृतीस अभिवादन केलं. माऊली भक्तांच्या उपस्थितीत झालेल्या दीपोत्सवाच्या प्रसंगी माऊलींचे मूर्तिमंत रूप असलेल्या पैसखांबाचं पूजन संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण वेदांताचार्य देवीदास महाराज म्हस्के, गणेश लंघे, सतीश कर्डिले, राजेंद्र मते, डॉक्टर करणसिंह घुले, डॉक्टर संजय सुकाळकर, बाळकृष्ण महाराज कुलकर्णी, विश्वस्त भिकाजी जंगले, रामभाऊ जगताप, ज्ञानेश्वर शिंदे, कृष्णाभाऊ पिसोटे, कैलास जाधव यांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.